काय सांगाल साहेब, येरमाळा पोलीस ठाण्यामध्ये गंभीर गुन्हे दाखल होते, चोऱ्यांचं प्रमाण जास्त होते भागामध्ये, तुम्ही आता तीन महिने झालं, काय गुन्हेगारी संदर्भात काय सांगाल?
अ, बरोबर. अ, आम्ही इथं चार्ज घेतल्यापासून अ, साधारणतः आम्ही अकरा गुन्ह्याची उकल केलेली आहे. त्यामध्ये जवळपास एकवीस लाख आठ आठ हजार नऊशे सत्तावन्न रुपयाचा मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे. अ, वेगवेगळे आरोपी सदर गुन्ह्यामध्ये अटक करून त्यांच्याकडून सदरचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि जे फिर्यादी आहेत त्यांना परत देण्याची बी अ, प्रक्रिया चालू आहे. कायदेशीर अ, मान्य कोर्टाचे आदेश घेऊन त्यांना परतही त्या सोन्याचे मुद्देमाल देत आहोत. तरी या आम्ही मागील दोन महिन्याच्या काळामध्ये अ, साधारणतः अकरा गुन्हे अ, च्या उकल केली असून समथिंग एकवीस लाख अं, आठ हजार नऊशे सत्तावन्न रुपयाचा मुद्देमाल रिकवर केलेला आहे.
अच्छा, अं, गुन्ह्याचे प्रकार अं, स्वरूप कसं होतं, कोणते गुन्हे होते त्याच्यामध्ये?
अ, गुन्ह्याचं अ, काय दोन गुन्हे होते ते चेन स्नॅचिंगचे होते. अ, ते दोन्ही गुन्हे आम्ही डिटेक्ट केलेले आहेत. यात्रेकाळामध्ये जे काय गर्दीचा फायदा घेऊन ज्या काय अ, अ, गुन्हेगारांनी अ, गुन्हे केले होते चोरीचे, तेही आम्ही अ, गुन्ह्यात अ, त्यात आरोपी डिटेक्ट करून आरोपीला अटक करून त्याकडून मुद्देमाल हस्तकर हस्तगत केलेला आहे.
अच्छा, अं, मोठा गंभीर गुन्हा कोणता होता याच्यापैकी?
अ, मोठा गंभीर गुन्हा हे, आमच्याकडे अ, तो तीनशे ब्याण्णवचा होता, जे की अठरा ग्राम अ, सोन्याची चैन गेलेली होती अ, जो हवेवरून. अ, तर ती सदरच्या गुन्ह्याचे आम्ही आजूबाजूचे C C T V footage हस्तगत करून त्यानंतर अ, ति तिथला डंप क हे करून आम्ही सी सी टी व्ही फुटेजमध्ये जे आम्हाला आरोपी दिसले ते आम्ही डिटेक्ट केले आणि त्या आरोपीला आम्ही डिटेक्ट केल्यानंतर सदरचा मुद्देमाल आम्हाला हस्तगत झाला.
किती आरोपी आहेत त्याच्यामध्ये दाखल?
अ, त्या त्या गुन्ह्यामध्ये दोन आरोपी आहेत. दो दोन्ही आरोपीचे नावं डिटेक्ट झालेत. एक त्यात नाबालक आहे. अ, दोन्हीला आम्ही डिटेन केलेलं आहे. सं संबंधिताकडून आम्ही अठरा ग्राम सोन्याची चेन डि रिकवर केलेली आहे.
अच्छा, आता हे जे मुद्देमाल आहे, जप्त केलेला मुद्देमाल, ते परत कसा देणार का दिलेला आहे?
परत माननीय कोर्टाच्या अ, कोर्टाच्या आदेश आल्यानंतर संबंधित फिर्यादीला आम्ही परत देत आहोत.
अच्छा, गुन्ह्याचा तपास जो आहे तो कोणत्या पोलिसांनी केला, कुठल्या पोलिसांनी केला?
अ, सदर तीनशे ब्याण्णवच्या गुन्ह्याचा तपास आमचा पी एस I Nimbalkar म्हणून आहेत, त्यांच्याकडे सदर गुन्ह्याचा तपास होता, त्यांनी केला आहे.
अच्छा, आता मग काय अं, हा जो तपास आहे पूर्ण तुम्ही तीन महिन्याखाली एवढे गुन्हे रिकव्हर केले अकरा, त्याच्यामध्ये अं, कोणाच्या मार्गदर्शनाखाली हे करण्यात आलं?
अ, सदरचे गुन्हे आम्ही वेळोवेळी माननीय अ, पोलीस अधीक्षक साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब आणि माननीय S D P O Kalamb sir यांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी आम्ही सदरचे गुन्हे डिटेक्ट केले आहेत.
अच्छा, तुमच्याकडे जो मुद्देमाल जप्त आहे तो लोकांना कळवलंय का तसं फिर्यादीला?
हो, फिर्यादीला कळवलेलं आहे. कायदेशीर प्रोसिजर कंप्लीट करून आपला मुद्देमाल घेऊन जा म्हणून संबंधित फिर्यादीला आम्ही कळवलेलं आहे.
अच्छा, आता नागरिकांना काय आवाहन कराल परिसरामधल्या गुन्हेगारी रोखण्याबद्दल?
आम्ही आम्ही नागरिकांना एवढंच आवाहन करू इच्छितो की आपण ज्यावेळेस रात्रीच्या वेळी प्रवास कराल त्यावेळेस अंधारात किंवा रस्त्याच्या कडेला निर्जन वस ठिकाणी थांबू नका, जेणेकरून धोका होईल. आपल्या वस्तूची काळजी घ्या. आपल्या साहित्य, ज्या सोने किंवा जास्तीचे पैसे प्रवासामध्ये जास्त ठेवू नका जवळ आणि आपल्या सामानाची स्वतः सुरक्षितता बाळगा. आणि आम्ही स संध्याकाळी आमचे तीन व्हेकल पेट्रोलिंग करत आहेत आमच्या पूर्ण दोन्ही हवेला, त्यामुळं घाबरायचीही आवश्यकता नाही. आम्ही सर्वतोपरी सर्वांची काळजी घेत आहोत.
जिथं पर देवीचं तीर्थक्षेत्र आहे, भाविक येतात खूप मोठ्या प्रमाणात, भाविकांना काय म्हणतात?
बरोबर. भाविकांनाही आमची आव्हान आहे की आपण जे व्हेकल घेऊन येता त्याच्यावर जे काय आपण आता पावसाचे दिवस आहेत, जे काय आपण व्हेकलच्या वरील जे काय बॅगा वगैरे बांधता ठेवता तर त्याच्यामध्ये मौल्यवान वस्तू ठेवू नका. ज्या मौल्यवान वस्तू आहेत त्या आपल्या जवळ ठेवा, जेणेकरून चोरी जाणार नाहीत. दुसरी गोष्ट, जे काय आपण व्हेकल घेऊन येत आहात ते आपण सुरक्षित ठिकाणी थांबून त्या व्हेकलची आणि आपल्या सामानाचीही काळजी घ्या.
आता पावसाळ्याचे दिवस आहेत सध्या, पाऊस आता जास्त प्रमाणात येणार आहे किंवा नागरिकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे? नागरिकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
पाऊस जास्त येतो आणि पावसामुळं नागरिक एकदम गाढ झोपून जातात, तरी नागरिकांनी आपली जे काय दारं आहेत, आपले खिडक्या आहेत, जे दरवाजे आहेत हे व्यवस्थित बंद करून आणि व्यवस्थित आप हे दरवाजे बंद करून आपले घर बंद ठेवावं. गळ्यातील दागिने, जे काही दागिने आहे, पैसे आहे, हे घरात न ठेवता आपल्या सुरक्षित ठिकाणी किंवा बँक लॉकरमध्ये ज्या ठेवण्यात यावे. आणि ज्यावेळेस आपण घर घरातनं आपण ज्या वेळेस प बाहेरगावी जाता त्यावेळेस आपण घरामध्ये जास्तीचे पैसे किंवा सोने ठेवू नये. ज्या ठिकाणी आपल्याला सुरक्षितता वाटते अशा ठिकाणी ठेवावे, जेणेकरून चोरी किंवा घटना मोठी होणार नाही.
फोन नंबर कसा संपर्क करायचा लोकांनी?
संपर्क आमचा पोलीस स्टेशनचा ही नंबर आहे आणि माझाही स्वतः नंबर आहे. माझा नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो चार तेहतीस त्रेपन्न तेहतीस.
पोलीस सर, चोरीचे गुन्हे सोडून इतर दुसरे गुन्हे काय उघड केलेत का? त्याच्याबाबत काय माहिती आहे?
हां हां आमच्याकडे चालू वर्षामध्ये एकूण तीनशे दोनशे तीन गुन्ह्याची नोंद झालेली आहे. त्यामध्ये एकूण एकोणीस आरोपी डिटेक्ट आहेत आणि सर्वांना आम्ही डिटेन केलेलं आहे. त्याचबरोबर आमच्याकडे एकूण पाच गुन्ह्याचे अटेम्प्ट टू मर्डर या हेडखाली आमच्याकडे पाच गुन्हे नोंद झाली आहे. त्यामध्ये एकूण अठ्ठावीस आरोपी आहेत. त्या अठ्ठावीस आरोपी डिटेक्ट केले आहेत आणि आरो अठ्ठावीस आरोपींना आम्ही डिटेन केलेलं आहे.
अच्छा,
त्याचबरोबर बाकी प्रिव्हेन्शन, बाकी जे ज्या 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 गुन्ह्यामध्ये टू प्लस आहेत अशावर आम्ही बाकीच्या प्रोव्हिजन आहे कायद्यानुसार त्याप्रमाणे आम्ही कारवाई करत आहोत. त्याचबरोबर आम्ही आज अंमली पदार्थ मंथ प्रिव्हेन्शन या अनुषंगाने आम्ही आज पोलीस स्टेशन, येडाई व्यसनमुक्ती केंद्र तसेच ग्रामपंचायत, पत्रकार बांधव आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक म्हणजे संयुक्त विद्यमानाने आम्ही एक रॅली काढली होती आणि व्यसन व्यसनापासून कसं अलिप्त राहावं, ही जे काय व्यसना व्यसना ही नवीन युवक जे व्यस व्यसन जास्तीचं करायला लागले तर त्यांना व्यसनापासून कसं मुक्त राहावं, आपलं जीवन जगावं याबद्दल आज त्या रॅलीमध्ये पथसंचलनामार्फत खूप चांगलं त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं, जेणेकरून जे नागरिक आहेत हे व्यसन नाहीत करणार.
क- कसं राहील, कुठले सहभागी होते लोक, विद्यार्थी कसे होते?
व्यसन येडी येडाई व्यसनमुक्ती केंद्राचे जवळजवळ साठ ते सत्तर जे तिथं जे व्यक्ती राहत आहेत ते लोक सहभागी झाले होते. डॉक्टर्स आणि नर्स सहभागी झाले होते. ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, त्यानंतर पत्रकार बांधव हे सर्व सदर रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
काय आवाहन करा तुम्ही आता नागरिकांना? तुम्ही व्यसनमुक्तीबाबत आता या ठिकाणी मग आवाहन काय करा तुम्ही?
आव्हान आम्ही माझ्या असं आव्हान आहे की आपण व्यसन करू नका, व्यसनापासून दूर राहा.